हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरुहा प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज मी आपणास या व्हिडिओमध्ये गुरु राशी पालट संबंधी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, गुरु ग्रहाचा वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश होत आहे. आपल्या सूर्य ग्रहमाळेतील 12 ग्रहांपैकी गुरु ग्रह सर्वात मोठा असून साधारण एक वर्ष एका राशीत असतो. वक्री वगैरे असेल तरच या कालावधीत थोडी वाढ होण्याची शक्यता राहते. गुरु ग्रह मित्रांनो उच्च शिक्षणाचा, ब्रह्मज्ञानाचा, धर्माचा, स्वधर्माचरणाचा, अध्यात्माचा, भक्ती मार्गाचा, ध्यानधारणेचा कारक ग्रह आहे. त्यामुळे याला विशेष महत्व आहे मित्रांनो. तर अनेकांच्या जन्मकुंडलीमध्ये गुरुचे स्थान, त्याच्या वाट्याला येणारे कुंडलीतील स्थान आणि त्याची स्थिती पाहून आपल्याला गुरुच्या फलादेशाचा अंदाज करता येतो मित्र. वैशाख कृष्ण द्वितीया अर्थात बुधवार दिनांक 14 मे 2025 रोजी रात्री 10:35 गुरुग्रह वृषभ राशीतून मिथुन राशीत प्रवेश करत आहे. याचा पुण्यकाळ आज रात्री 8:44 पासून ते 12:26 आहे मित्रांनो. या पुण्यकाळात मित्रांनो गुरुच्या सुवर्ण प्रतिमेचे पूजन, गुरुचा मंत्रजप आणि गुरुच्या कारक वस्तूचे सत्पात्री दान करणे अत्यंत पुण्याचे काम आहे मित्रांनो. सुवर्ण पादाने आलेल्या गुरुचे फळ जरी चिंता असले तरी गुरु शुभ समजावा. अशा जातकांनी घाबरून जाण्याचे काही कारण नाही मित्रांनो. आता आपण चंद्र राशी नुसार आपल्याला गुरु कितवा आहे ते आता आपण पाहूया. मीन रास, वृश्चिक रास आणि कर्क रास यांना अनुक्रमे 4, 8, 12वा गुरु असणार आहे. मिनेला चौथा, वृश्चिकेला आठवा आणि कर्केला 12वा. यासाठी पीडा परिहारार्थ दान, पीडा परिहारार्थ गुरुच्या उद्देशाने आपल्याला काही धार्मिक कृत्य करायचे. यामध्ये प्रामुख्याने गुरुचे पूजन, मंत्र जप, दान अवश्य करावे लागणार आहे मित्रांनो. या ठिकाणी सुवर्ण प्रतिमेचे पूजन सांगितलेले आहे मित्रांनो.
यानंतर मिथुन रास, मेष रास, मकर आणि कन्या रास. मिथुनेला पहिला, मेषेला तिसरा, मकरेला सहावा आणि कन्या राशीला दहावा. यामध्ये देखील सुवर्ण प्रतिमा पूजन, मंत्र जप, दान यापैकी एखादा तरी प्रकार करावा असे सांगण्यात आले आहे. यानंतर वृषभ रास, सिंह रास, तूळ रास, धनुरास आणि कुंभ रास. तर वृषभेला यांना अनुक्रमे 2, 11, 9 आणि 9, 7 आणि 5 असे गुरु असणार आहे. वृषभाला दुसरा गुरु, सिंहाला 11वा गुरु, तुळेला 9वा गुरु, धनुला 7वा गुरु आणि कुंभेला 5वा गुरु असणार आहे. मित्रांनो, पूजा, मंत्र जप, दान यापैकी काही करण्याची या राशींना गरज राहणार नाही. अर्थात तो जरी अशुभ गुरु असला तरी आपल्या पत्रिकेमध्ये तरी तो आपल्याला चांगले फळ देणार आहे. आता आपली जन्मचंद्र राशी ज्या आहेत 12 राशी, तर या राशींना गुरु कोणत्या पादाने येत आहे हे पाहणे गरजेचे आहे, कारण त्यावरून आपण फळाचे स्वरूप ठरवत असतो. मिथुन रास, वृश्चिक रास आणि मकर रास या राशींमध्ये सुवर्ण पादाने गुरु येत आहे, त्यामुळे चिंता जी असणार आहे ती चांगली शुभ चिंता असणार आहे. कर्क रास, तूळ रास आणि मीन रास या राशींना चांदीच्या पायाने गुरु येत असल्याने तो शुभ असणार आहे. वृषभ रास, कन्या रास, कुंभ रास या तिन्ही राशींना तांब्याच्या पादाने गुरु येत असल्याने श्रीप्राप्ती संभवते. मित्रांनो, मेष रास, सिंह रास आणि धनुरास या तिन्ही राशींना गुरु लोह पादाने येत आहे. यांना मात्र कष्टदायक हे गुरुचे राशीपलट असणार आहे. मित्रांनो, ज्या चंद्र राशींना गुरु लोहपादाने येत आहे त्या जातकांनी गुरुच्या उद्देशाने विधिवत सुवर्ण प्रतिमेचे पूजन, मंत्र जप व दान धर्म यथाशक्ती करावे. किती मंत्र करावे वगैरे ते आहे पुढे सांगितले आहे मित्रांनो. गुरुग्रहाच्या कारकदानाच्या वस्तू या ठिकाणी मी सांगत आहे. सोने, कासे, पुष्कराज रत्न, चणाडाळ, साखर, पिवळे वस्त्र, पिवळी फुले व घोडा हे यथाशक्ती किंवा आपल्या समस्येच्या अनुसरून आपल्याला हे द्यायचे आहे मित्रांनो.
मंत्र संख्या एकूण 19,000 हे आपल्याला पूर्ण करावी लागणार आहे. या ठिकाणी आपण टाइम सेट करून मंत्र जप करायचे, माळेवर करायचा नाही. थोड्याशा वैखरी आवाजात आपल्याला मोठ्या आवाजात करायचं आहे मित्रांनो. मंत्र जप असा आहे मित्रांनो, पुराण मंत्र. देवांनाम च ऋषींनाम च गुरु कांचन सन्निभव बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पती. हा मंत्र जप आपल्याला 19,000 पूर्ण करायचा आहे. त्यानुसारच आपल्याला तो संकल्प सोडायचा आहे. गुरुच्या सुवर्ण प्रतिमेचे पूजनासाठी व सत्पात्री दान देण्यासाठी संकल्प याप्रमाणे असणार आहे. मम जन्म राशी है सकाशात अनिष्ट स्थान स्थित गुरोः पीडा परिहारार्थ एकादश स्थान वचो फल प्राप्त्यर्थ सुवर्ण प्रतिमायाम बृहस्पती पूजनम तत्प्रीतिकरम दानम च करिष्ये. आता अमुक या ठिकाणी दिलेले त्या ठिकाणी दानाच्या वस्तूचा उल्लेख आपल्याला करायचा आहे. गुरुच्या ध्यानाचा श्लोकही असा आहे मित्रांनो. अहो वाचस्पती जीव सिंधू मंडल संभव एहम गिरी स संभूतम हेयारूढ चतुर्भुज दंडाक्ष सूत्र वरद कमंडलोधर प्रभो महानिंद्रेती संपूज्यो विधिवन्नाकिनाम गुरु. दानाचा श्लोक असा असणार आहे मित्रांनो. बृहस्पती प्रीतिकरम दानम पीडा निवारकम सर्व पत्तीन विनाशाय द्विजाग्र्याय ददाम्य. अशा प्रकारे या मंत्रांचा संकल्पाचा उपयोग करून आपल्याला गुरु प्रतिमेचे पूजन, मंत्रजप आणि दान हे करायचे आहे मित्रांनो. तेव्हाच आपल्याला हा पूर्ण जो गुरु राशीचा जो काळ आहे तो चांगल्या पद्धतीने जाणार आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गुरु राशी पालट संबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. हरिओम. शिवशंभो महादेव.